मागणी आहे आपली.
विधानसभेसाठी.
विधानसभेसाठी, लोकसभेसाठी भरला होता, आता काय नेमकी आपली प्रतिक्रिया?
संघर्ष आमच्या पाचवीला पुजलेला आहे, जनतेच्याही पाचवीला पुजलेला आहे बार्शीच्या. तो संघर्ष कुठंतरी संपवावा, जनतेला कुठंतरी न्याय द्यावा आणि या ठिकाणची दादागिरी, गुंडगिरी, दहशत, भ्रष्टाचार सगळं संपवण्यासाठी पोलीस खात्यामधलं जे ब्रीदवाक्य होतं, सज्जनाचं रक्षण दुर्जनाचा विनाश, त्या पद्धतीनं आम्ही 13 वर्षापासून या ठिकाणी लढा देतो आहे. विविध माध्यमातून अन्नछत्र असो, आंदोलन असो, महिलांचे प्रश्न असो, माझं मुस्लिम समाजाच्या मशिदीमध्ये या ठिकाणी अन्नछत्रालय बाजूला चालतं. या पद्धतीनं सामोपचारानं सर्वधर्म समभाव या माध्यमातून मी मराठा बांधवाच्या ओबीसीमधनं जे आरक्षण आहे त्याला पहिल्यापासून समर्थन दिलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे विविध ज्या वेळेला धनुष्यबाणाला जागा सुटली नाही धाराशिवची, लोकसभेला चिडून जाऊन एक शिवसैनिक म्हणून त्या ठिकाणी आम्ही उतरलो आणि ती जागा लढवली. त्याचप्रमाणे ज्या वेळेला मराठा बांधवाचे प्रश्न आले, मनोज जरांगे पाटील साहेबांचे संघर्ष योद्ध्याचे, त्यावेळेला इथं आनंद कशीत असतील त्यांच्याकडे येणं, त्यांना आधार देणं, त्यांच्याशी सगळं फेसबुक सगळ्यांनी बघितलेलं आहे. ज्या वेळेला मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही, आम्हाला ह्याला बोलवलं दसरा मेळाव्याला CMच्या, तरी गाडी परत पाठवल्या आम्ही लाईव्हमध्ये की मराठा बांधवाचं आरक्षण होईपर्यंत आम्ही तुमच्या ह्याला येणार नाही, तुम्ही कारवाई केली तर चालेल. त्यानंतर ओबीसीच्या मार्फत आंबेडकर साहेबांनी आम्हाला सर्व सर्व आहेत आंबेडकर साहेब, पण त्यांनी ती भूमिका घेतल्यानंतर आम्ही ही करून वंचितचा राजीनामा दिला आणि जरांगे पाटील साहेबांना भेटलो. साखर कारखान्याचं नावसुद्धा आम्ही संघर्ष योद्धा म्हणून जरांगे पाटील दिलेलं आहे. आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी कुणीतरी मांजराच्या गळ्यात घंटा बांधली पाहिजे, त्याप्रमाणे याला आजी नको ना माझी, आता तिसरा आला पाहिजे. नाहीतर म्हणतो ना हे ह्यांचे एकमेकाच्या काय कार्यक्रमामध्ये एकमेकाची स्तुती करतात, अमकं करतात आणि दुसऱ्याला वेड्यात काढायचं. 60-40चं गणित बार्शीचं संपलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी आम्ही काय पूर्ण ताकदीनिशी पहिल्यापासून उतरलेलो आहे, आजही उतरलेलो आहे. फक्त संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब उद्याला जो आदेश देतील त्या आदेशाचं तंतोतंत पालन भाऊसाहेब आंधळकराकडून केलं जाईल. आणि आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 14 संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी 10 लाख मुलं आमच्या टचमध्ये माता माय माऊली आहेत आणि त्या माध्यमातून पुढे भविष्यात मराठा समाजाच्या बांधवाच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम केलं जाईल. आणि मनोज जरांगे पाटलांचा अंतिम शब्द या ठिकाणचं आम्ही सांगितलं आहे, लढलंच पाहिजे. कुणाला म्हणजे काय म्हणतात त्याला, बाय देणं, अमकं देणं, समर्थन देणं हे बरोबर नाही, हे दादांना पटलेलं आहे त्या दिवशी. त्यामुळं जे इच्छुक आहेत त्यांना अर्ज भरलेले आहेत. काल 2 वाजता आम्ही एकत्र येऊन आणि त्यानंतर काय म्हणतात, आता जो निर्णय उद्याला होईल तो शिरसोवंदेत आमच्या दृष्टीनं आहे. आम्ही पोलीस खात्यातली माणसं आहोत. ओबे the orders पहिल्यांदा, त्याप्रमाणे वरिष्ठाच्या आदेशाचं पालन करणं माझं काम आहे. छत्रपती शिवराय माझ्या काळजामध्ये आहेत आणि सगळ्याच जाती धर्माला मानणार आमचा काय म्हणतात तो अंगामध्ये रक्त पहिल्यापासून पोलीस खात्याचा आहे. आणि जो परमेश्वर भगवंत आदेश देईल, परिवर्तन संसार का नियम आहे, परिवर्तन बार्शीमध्ये घडलंच पाहिजे. त्या दृष्टिकोनात आता नऊ नऊ वेळेला जर अर्ज भरत असतील माणसं तर ह्याला काय म्हणायचं आहे? 45 वर्ष तुमचं राज्य बघायचं काय आणि पुन्हा येणाऱ्या पिढीचं बघायचं काय किंवा दुसऱ्याचं सुद्धा. तुम्ही दोन दोनदा आमदारकी भोगली की राजभाऊनी सुद्धा. आणि मी सांगितलं आहे त्याला, राजाभाऊतला भाऊ आणि सोपल साहेबातला साहेब, भाऊसाहेब हे आंधळकर नाव आहे. भाऊसाहेब म्हणजे दोघाची ताकद एकीकडे आणि भाऊसाहेबाची ताकद एकीकडे, या पद्धतीनं मी आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि गोरगरीब जनतेसाठी माझी रिक्षावाले अमकं माय माऊली बचत गट सगळं तुम्ही बघितलेलं आहे. त्यामुळं गरिबांपर्यंत अन्न पोचवायचं काम कोरोनामध्ये मी केलं आहे. कुठलाही नेता बाहेर नव्हता. महाराष्ट्रामध्ये लंके सुद्धा एका ठिकाणी मंडप टाकून नाचत बसत होता. आम्ही घराघरापर्यंत, झोपडपट्ट्यापर्यंत, सगळ्या हॉस्पिटलला आम्ही फिरलोय. हिरवीगार बार्शीमध्ये दिसते. गुन्हे दाखल झाले, आम्हाला तडीपार करायचा प्रयत्न झाला, हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. मग कुठंतरी आता जनतेनं या ठिकाणी उभा राहणं आणि अशा कुण्याच्या तरी संघर्ष करणाऱ्या सगळ्या देशोधडीला आम्ही लागलो. तुम्ही बघितलं, आम्ही संसाराचे पार राख रांगोळी आमच्या झाली या राजकारणामुळे, तरीसुद्धा मी पिछा सोडणार नाही. आणि जिंकेपर्यंत आम्ही काय म्हणलं ना, मी गृहमंत्री झाल्याशिवाय परमेश्वराकडे मी जाणार नाही, एवढं मात्र नक्कीच. अजून 32 वर्ष मी काय पिछा सोडत नाही. त्या दृष्टिकोनातनं या वेळेला परिवर्तन होणार आणि ही नामी संधी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेबांमुळं आलेली आहे. त्याचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं सांगतो. जय महाराष्ट्र, जय भीम.
ओके.